काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते कुणाल शिरवाळे व अविनाश घोडके, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अहिल्यानगरचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज सोलापूरच्या दौऱ्यावरती होते. या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलं की मोजे पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी धर्मवीर स्वराज्यरक्षक संभाजी महाराज यांचं धर्मवीर गडावरती भव्य दिव्य असं स्मारक तयार व्हावं, त्या ठिकाणी अखंड ज्योत प्रज्वलित व्हावी, शौर्यस्तंभ उभा करण्यात यावं व त्या गडाचे नाव धर्मवीर गड असे करण्यात यावे आणि त्याचा लवकरात लवकर राज्य सरकारनं जी आर काढावा अशी प्रामुख्यानं मागणी आम्ही त्यांच्याकडे करत आहोत. सरकारनं लवकरात लवकर यावरती निर्णय घ्यावा ही आमची त्यांना विनंती आहे. गेल्या चार दिवसापूर्वी बलिदान सप्ताह समितीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी च्या विविध कार्यक्रम घेतले व त्या वढू बुद्रुकला जे महत्त्व आहे तेच महत्त्व त्या ठिकाणी धर्मवीर गडावरती आहे, कारण ती भूमी संभाजी महाराज यांच्या रक्तानं पवित्र झालेली भूमी आहे. त्याच्यामुळे या लवकरात लवकर सरकारनं त्या गडाचं संवर्धन करावं एवढीच या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मागणी करतो.